आचार्य रंगा चौक नवरात्र बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं सामूहिक कुंकूमार्चन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आचार्य रंगा चौक नवरात्र महोत्सव बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या निमित्तानं 9 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक तसंच सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. दरम्यान रविवारी मंडळाच्या वतीनं सामूहिक कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात महिला भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांनी याचं पौरोहित्य केलं.
यथा मिलित उपचार द्रव्यद्वारा भगवती दुर्गादेवी चरणारविंदम कुंकुमार्चना अहम करिष्यामि.
दरम्यान यावेळी मंडळाच्या वतीनं 5000 भक्तांना अन्नदान करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं भक्तगणांनी या अन्नदानाचा लाभ घेतला. मंडळाचे पुरुषोत्तम उडता आणि कविता समारंभ यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
गेले 57 वर्ष आपण हा उत्सव आहे. दररोज संध्याकाळी 8 ते 10 सांस्कृतिक कार्यक्रम, सर्व सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा, दररोज संध्याकाळी निद्रा आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्याकडे जादूचा प्रयोग, ॲपकससारखा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम, अंधजनांचाही संगीताचा कार्यक्रम, अशा वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. अशा या कार्यक्रमासाठी इथल्या बहुमोल हिंदू भाविक सहभागी होत असतात. आज आपल्याकडे या सकाळी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला वेदशास्त्र संपन्न वेणू जिल्हा पंतोली उपस्थित होते. किमान 2000 महिला या कुंकुमार्चनाला उपस्थित होते की त्याच्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. किमान 5-1 हजार लोकांसाठी महाप्रसाद आपण तयार केलेला आहे. तो महाप्रसादाचा लाभ सर्व घेत आहेत.
या ठिकाणी दरवर्षी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम ठेवला जातो. याच्यामध्ये मी नेहमी येते. मला असं दिसून आलं की दरवर्षी ही संख्या वाढतच आहे आणि महिला ह्याचा लाभ घेत आहेत. तर असंच आमची मंडळ प्रगती करावं. तसेच त्यासोबत इथं एक अन्नदानाचा देखील कार्यक्रम होतो. त्यामध्ये कमीत कमी 2 ते 5 हजार जणांचं इथं अन्नदान केलं जातं आणि त्यासाठी बहुतेक भक्तजन इथं देणगीसुद्धा देतात.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष श्रीधर दंडे, विलास सोमा, सागर बल्ला, प्रभाकर पोगुल, मधुकर सानम, प्रशांत इंजामुरी, निलेश मत्सा, अमर बोगा यांच्यासह मंडळाच्या अन्य सदस्यांनी परिश्रम घेतलं.